नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोलापूर येथे महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचे एक दिवसीय धरणे आंदोलन संपन्न.
कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना तलाठीमध्ये आरक्षण, कोतवालांना लिपिकामध्ये आरक्षण, कोतवालाचे पदनाम महसूल सेवक, कोतवाल संघटनेचा, हम सब, हम सब, कोतवाल एकजुटीचा, कोतवाल एकजुटीचा, सोलापूर जिल्हा कोतवाल संघटनेचा,
हम सब, हम सब, कोतवाल संघटनेचा, महाराष्ट्राच्या कोतवाल संघटनेचा. महाराष्ट्राचे कोतवाल संघटनेचा, सोलापूर जिल्हा कोतवाल संघटनेचा. कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांचा पदनाम महसूल सेवक, कोतवालांना अनुकंपा, कोतवालांना भविष्य निधी, कोतवालांना पदोन्नती. महाराष्ट्राचे कोतवाल संघटनेचा, महाराष्ट्राचे कोतवाल संघटनेचा. हम सब, हम सब.
कोतवाल एकजुटीचा, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना पदोन्नती, कोतवालांना पदोन्नती, कोतवालांना तलाठी आरक्षण, कोतवालांना तलाठी आरक्षण, कोतवाल आरक्षण, कोतवालांना तत्सम पदामध्ये आरक्षण, कोतवालांना अनुकंपा, कोतवालांना अनुकंपा. हम सब.
मी विठ्ठल गुरव, सोलापूर जिल्हा कोतवाल संघटना जिल्हाध्यक्ष. महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वतीने आज महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणं आंदोलन पुकारण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या विविध मागण्या: महाराष्ट्र राज्य कोतवालांना चतुर्थश्रेणी दर्जा मिळाला पाहिजे. कोतवाल कर्मचाऱ्यांना पदनाम बदलून महसूल सेवक केलं पाहिजे. कोतवालांना अनुकंपा लागू झाली पाहिजे. कोतवालांना अनुकंपा लागू झाली पाहिजे. भविष्य निधी मिळाला पाहिजे. अशा विविध मागण्यासंदर्भात महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेने आज जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येथे एक दिवसीय धरणं आंदोलन पुकारण्यात आलं आहे. जर शासनाने दखल नाही घेतल्यास दिनांक 26 सप्टेंबर 2024 पासून आझाद मैदान, मुंबई येथे महाराष्ट्र राज्यातील 12,747 कोतवाल कर्मचारी आंदोलनामध्ये सहभागी होणार असून आजपासून महाराष्ट्र राज्यातील सर्व कोतवाल कर्मचारी काम बंद आंदोलन पुकारण्यात आलं आहे.
आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य कोतवाल कर्मचारी संघटनेच्या वतीनं शासनाकडील जे काही प्रलंबित मागण्या आहेत, न्याय हक्काच्या आमच्या मागण्या आहेत, त्या संदर्भामध्ये सरकारला जाग यावी म्हणून आज या ठिकाणी एक दिवसाचं धरणं आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि आमच्या ज्या काय मागण्या आहेत की कोतवालांना चतुर्थश्रेणीचा दर्जा मिळावा, कोतवालांना अनुकंपा नोकरी मिळावी, शैक्षणिक अर्हतेनुसार पदोन्नती मिळावी, ज्या काही जे 7-8 मागण्या घेऊन आज आम्ही आंदोलन करतोय, सरकारला आमची विनंती आहे की आमच्या मागण्याबद्दल लवकरात लवकर निर्णय व्हावा, अन्यथा महाराष्ट्रामध्ये 26 तारखेपासून राज्यातील सर्व कोतवाल हे आझाद मैदान येथे बेमुदत काम बंद आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. म्हणून सरकारला आमची विनंती आहे की बाबा ती वेळ न येता आमच्या मागण्या मान्य कराव्यात आणि त्याबद्दल महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटना व राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेच्या वतीनं मी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो.
आज आपल्याला महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या आंदोलनात महाराष्ट्र राज्य प्रदेश संघटनेचे उपाध्यक्ष शंतनुजी गायकवाड साहेब आज भेट दिल्याबद्दल सोलापूर जिल्हा संघटनेच्या वतीने मी पुन्हा त्यांचा आभार व्यक्त करतो. टाळ्या.